काही लोकांना नाती तुटली तरी चालतात, पण आपल्या चुका मान्य करायच्या नसतात. जिथं नातं खरं असेल तिथं झुकता आलं पाहिजे आणि जिथं आपली किंमत नाही तिथं वेळीच थांबता आलं पाहिजे. चांगला विचार चांगल्या हेतूकडं नेतो, चांगला हेतू चांगल्या कृतीकडं नेतो, चांगल्या कृतीमुळं चांगली सवय लागते, चांगल्या सवयीमुळं चांगला स्वभाव बनतो, चांगल्या स्वभावामुळं साध्य प्राप्त होतं आणि साध्य प्राप्त झाल्यामुळं आनंद मिळतो, सुख मिळतं. म्हणजेच चांगला विचारच सुखाची पहिली पायरी आहे. दुसऱ्याच्या वेदना ज्यांना समजतात त्यांच्या स्वतःच्या संवेदना जिवंत असतात. ज्या समुद्राच्या खारटपणामुळं तुम्ही किनारा सोडून आलात त्याच समुद्रात जर खोलात गेला असतात तर मोती पण मिळाले असते. सूड घेतल्याचा आनंद एक दिवस टिकतो, पण क्षमा केल्यानं मात्र आपल्या जीवनातील एक विरोधक कमी होतो आणि जीवनात जेवढे कमी विरोधक असतील तेवढीच आपण जास्त प्रगती करू शकतो. त्यामुळं सूड घेण्याचा विचार करण्यापेक्षा माफ आणि क्षमा करण्याचा पर्याय नक्कीच उत्तम असतो. मला माहिती आहे तुला नको आहे ना मी आता, तू सांग मला तसं, मी जाईन दूर निघून कायमचा. असं इग्नोर करू नकोस, मन कासावीस होतं. जे काही आहे मनात ते बोलून टाक. नको म्हणून सांग हे रिलेशन नाही परत तुला कॉल मेसेज करणार नाही, त्रास देणार. वयाच्या तिशीनंतर जाणवतं काळ प्रचंड स्पीडनं मागं सरकलाय आणि आपण वेगानं पुढं जातोय. तुझा सहवास इतका प्रेमळ आहे की तुझ्यापासून मला दूर जाऊ देत नाही. मनापासून जीव लावला तर रानातलं पाखरूसुद्धा आवडीनं जवळ येतं. आयुष्य एकदाच आहे, त्यामुळं सर्वांशी प्रेमानं जगा.